सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. कालपासून चालू असलेल्या पावसामुळे गंगनबीड येथील रामसेतू हा पूल कालपासून पाणी या पुलावरून जात आहे. इकडचे इकडं आणि तिकडचे तिकडं माणसं आणि जे गावामध्ये विद्यार्थी येत आहेत त्या विद्यार्थ्यांना वर एक आबादी आहे आणि त्या वरच्या आबादीमधून एकाही विद्यार्थ्याला शाळेत गावात येता येत नाही आणि गावातले माणसं बाहेर कुठं जाता येत नाही. आम्ही वारंवार श्यामसुंदर साहेब शिंदे यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेले असताना सुद्धा या गंगनबीडच्या पुलाकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि आमची प्रशासकीय अधिकारी किंवा आपले स्थानिक लोकप्रतिनिधी जे असतील त्यांना विनंती आहे, आपण या पुलाचे काम तात्काळ चालू करा, अन्यथा मी कालही इशारा दिला होता आणि आजही देतोय. संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने या पुलाच्या आसपास किंवा खाल्ल्याकडेने किंवा वरून तरी जलसमाधी आंदोलन गावकऱ्यांच्या वतीने लवकरात लवकर करणार आहोत. याची नोंद प्रशासकीय अधिकारी असतील किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांनी घ्यायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.